नमस्कार, मी तेजश्री stitching house by भूमीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपण कटोरी ब्लाऊजची संपूर्ण शिलाई बघणार आहोत. त्यासाठी मी हा साडीतला ब्लाऊज पीस घेतलाय आणि हे अस्तर आहे. अस्तर फोल्ड केलेलं आहे, त्याचप्रमाणे ब्लाऊज पीस देखील फोल्ड करून घ्यायचा आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण छत्तीस साईजचं पेपर कटिंग बघितलं होतं, तेच पॅटर्न मी इथं घेतलेलं आहे. ही आहे क्रॉस पट्टी, ही आहे योक पट्टी, ही आहे कटोरी. आता कपड्यावर सर्वात आधी आपण ठेवणार आहोत बॅक, म्हणजेच मागची बाजू, ती ठेवायची आहे जिथे आपण कपडा फोल्ड केलेला आहे. आता क्रॉस पट्टी मी या बाजूला ठेवते. आता आपण कटोरी घेऊयात. कटोरी ठेवताना आपल्याला या बाजूवर विशेष लक्ष द्यायचं आहे. ही बाजू जर आपण या पद्धतीने क्रॉस ठेवली तर ती शिवताना ताणली जाते, त्यामुळे ती क्रॉस न ठेवता या पद्धतीने सरळ ठेवायची आहे. आता मी घेतली आहे योगपट्टी. योगपट्टी या पद्धतीने मी इथे जागा होती म्हणून इथे ठेवून घेतली. हे पॅटर्न्स कटिंग करताना हलू नयेत म्हणून मी आता पिना लावून घेणार आहे. तुम्ही इथे पिना न लावता चॉकने मार्किंग देखील करू शकता. त्यामुळे काय होईल, तुमचे पॅटर्न्स बराच काळ टिकतील. पिना लावल्याने पॅटर्न्स लवकर खराब होतात. पिना लावल्यानंतर कटिंग फास्ट होते म्हणून मी पिना वापरते. आता कटिंग करून घेऊ. इथे मी कटिंग करताना मागचा गळा कट केलेला नाहीये, तो मी नंतर कट करणार आहे. क्रॉस पट्टी देखील मी आहे तशी कट करून घेतलेली आहे. आपण हे पेपर पॅटर्न जरी वापरत असलो तरी काही वेळेला आपल्याला गरजेनुसार काही बदल करायचे असतात. इथे मला गळा थोडासा छोटा हवा आहे, त्यामुळे मी चॉकने मार्किंग केलं आणि गळा कटिंग करून घेतला आहे. गरजेनुसार आपण ब्लाऊजची हाईट देखील कमी जास्त करू शकतो. आता योगपट्टी कटिंग करून घेऊ. योगपट्टी कटिंग करताना इथे आपल्याला शिलाई मार्जिन वाढवायची गरज नाहीये, कारण पेपर कटिंग करताना आपण त्यात शिलाई मार्जिन वाढवलेली आहे. आता हे दुसऱ्या बाजूचे काठ आहेत, तिथे मी बाहीचं कटिंग करून घेणार आहे. पूर्ण ब्लाऊज कटिंग करून झाला आहे. या उरलेल्या कपड्यात आपल्याला बायस पट्ट्या म्हणजे तिरक्या पट्ट्या कटिंग करायच्या आहेत. पट्ट्या एकदम तिरक्याच यायला हव्यात. एक ते सव्वा इंचाच्या आपल्याला इथे पट्ट्या काढायच्या आहेत. या पट्ट्या मी पायपिंगसाठी वापरणार आहे. इथे गळ्यासाठी अंदाजे जेवढ्या पट्ट्या लागतील तेवढ्या पट्ट्या कट करून घ्यायच्यात.
व्यवस्थित मार्किंग करून झाल्यानंतर पट्ट्या व्यवस्थित कटिंग करून घ्यायच्यात. या आपल्या पायपिंगसाठी लागणाऱ्या पट्ट्या तयार आहेत. ही आहे कंबरपट्टी, या आहेत हुकलूप पट्ट्या. कटिंग संपूर्ण करून झालेलं आहे. आता ब्लाऊज शिवायचा कसा हे आपण बघणार आहोत. सर्वात आधी मी घेतली आहे कंबरपट्टी, तिची एक बाजू मी दुमडून ठेवून देते. या आहेत हुकलूप पट्ट्या, त्याही सध्या मी बाजूला ठेवून देते. सर्वात आधी मी घेतला आहे बॅक. बॅकला आपण आधी अस्तर जोडून घेणार आहोत. कटिंग करताना तुम्ही पाहिलं अस्तर आणि ब्लाऊज पीस दोन्ही आपण सोबत कट केलेले आहेत, त्यामुळे अस्तर जोडताना आपल्याला काळजी घ्यायची आहे. व्यवस्थित जुळवूनच अस्तर घ्यायचं आहे, कुठेही कमी जास्त होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. अस्तर जोडून झालेलं आहे. आता इथे मी कमरेचा मध्य काढून घेते आणि इथे छोटासा कट देऊन घेते. आता फिटिंगच्या बाजूने आपल्याला शिलाई मार्जिन सोडून द्यायची आहे. जो आपण मध्य काढला होता तो मध्य आणि शिलाई मार्जिनची खूण केली आहे ती जुळवून घ्यायची आहे. फोल्ड बाजूवर मी साडेचार इंचावर खूण करून घेतली. टक्स आपल्याला घ्यायचा आहे अर्ध्या इंचाचा, म्हणून अर्ध्या इंचावर मी खूण करून घेतली. आता इथे टक्सची शिलाई मारून घ्यायची आहे. दुसऱ्या टक्ससाठी देखील मी सेम तीच पद्धत वापरलेली आहे. इथे टक्सला शक्यतो डबल शिलाई मारून घ्यायची आहे. दोन्ही टक्स देऊन तयार आहेत. आता इथे आपल्याला कंबरपट्टी जोडायची आहे. तुम्ही पाहिलं कंबरपट्टी मी आधीच तयार करून ठेवली होती, एक बाजू तिची फोल्ड करून घेतलेली आहे. इथे कंबरपट्टी न जोडता अस्तर आणि मेन कापड तुम्ही पलटवून घेतलं तरी चालतं, पण त्यामुळे काय होतं, पाठीमागच्या बाजूला कमरेमध्ये ब्लाऊज तरंगतो. अशी पट्टी जोडली तर ब्लाऊज तरंगणार नाही. तुम्हाला जी पद्धत सोपी किंवा योग्य वाटेल ती पद्धत तुम्ही वापरू शकता. आता मी घेतली आहे कटोरी. आता इथे सरळ आणि उलटी बाजू व्यवस्थित चेक करून घ्यायची आहे. दोन्ही कटोऱ्या समोरासमोर ठेवून पाहायच्यात, दोन्ही बाजूच्या दोन तयार झालेल्या आहेत का ते चेक करायचे. त्यातील एक कटोरी घेतली आहे. मेन कपड्याची सरळ बाजू वरच्या बाजूला आहे. अस्तर आणि मेन कापड दोन्ही व्यवस्थित जुळवून मी घेतलंय.
आता मेन कापड उचलून मी या पद्धतीने फोल्ड केलेला आहे. टक्सची बाजू मी व्यवस्थित जुळवून घेतलेली आहे. अगदी सेम आपल्याला अस्तर देखील विरुद्ध बाजूला फोल्ड करायचा आहे. टक्सची बाजू व्यवस्थित जुळवून घ्यायची आहे आणि टक्स देऊन घ्यायचा आहे. इथे आज मी संपूर्ण ब्लाऊज अंडरग्राऊंड पद्धतीने शिवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही बघताय टक्सला मी डबल शिलाई मारून घेत आहे. ब्लाऊजला प्रत्येक ठिकाणी डबल शिलाई मारून घ्यायची आहे, कारण आपल्या सर्व शिलाया आतमध्येच जाणार आहेत. आता अस्तर आणि मेन कापड दोन्ही सरळ करून घ्यायचे आणि पूर्ण कटोरीला साईडने शिलाई मारून घ्यायची आहे. इथे सुद्धा शिलाई मारताना अस्तर आणि मेन कापड व्यवस्थित जुळवून घ्यायचं आहे, थोडंही कमी जास्त होता कामा नये. अस्तर जोडून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता टक्सची शिलाई कुठेही दिसत नाहीये. शिलाई अस्तर आणि मेन कपड्याच्या मध्ये गेलेली आहे. आता मी दुसरी कटोरी घेतली आहे. दुसरी कटोरी देखील आपल्याला त्याच पद्धतीने सेट करून घ्यायची आहे, जसं तुम्ही आधी पाहिलं होतं. आता कटोरीला आपल्याला क्रॉस पट्टी जोडून घ्यायची आहे. त्यासाठी मी एक एका बाजूची क्रॉस पट्टी मी घेतलेली आहे, ती या पद्धतीने मी ठेवलेली आहे. आता कटोरी आपल्याला अस्तर आणि मेन कपड्याच्या मध्ये ठेवायची आहे. अस्तरच्या बाजूला अस्तर येईल अशा पद्धतीने कटोरी मी ठेवून घेतली. त्यावर मी मेन कपड्याची क्रॉस पट्टी ठेवून घेतली आहे. तीनही भाग व्यवस्थित जुळवून घ्यायचे आणि इथे व्यवस्थित सगळे भाग जुळवून शिलाई मारत जायचे.
व्हिडिओमध्ये तुम्ही बघताय तीन वेगवेगळे कापड आपण एकत्र शिवत आहोत. इथे तुम्ही आधी पिना लावून घेतला तरी चालतील, त्यामुळे तुम्हाला शिलाई मारायला सोपे जाईल. शिलाई मारताना कोणताच भाग खेचू नका. तुम्ही जर पहिल्यांदाच अंडरग्राऊंड पद्धतीने ब्लाऊज शिकत असाल किंवा शिवत असाल तर शक्यतो कॉटनचं कापड घ्या, त्यामुळे तुमचं finishing पहिल्याच वेळेला छान येईल. या पद्धतीने ब्लाऊज तुम्ही नक्की ट्राय करून बघा, finishing खूपच सुंदर येते. क्रॉसपट्ट्या कटोरीला जोडून झालेल्या आहेत. इथे डबल शिलाई देखील मारून घेतलेली आहे. आता क्रॉसपट्ट्या आपल्याला सरळ करून घ्यायच्यात आणि अस्तर आणि मेन कापड एकमेकांना जोडून घ्यायचे. इथे सुद्धा अस्तर आणि मेन कापड व्यवस्थित जुळवूनच आपल्याला शिलाई मारायची आहे. जेवढं तुम्ही अस्तर आणि मेन कापड जुळवून व्यवस्थित सेट करून शिलाई माराल तेवढं तुमचं finishing छानच येईल. ब्लाऊज शिवताना finishing ला खूप महत्त्व असतं बघा, त्यामुळे ब्लाऊज finishing मध्ये शिवायला शिका. या finishing मध्ये तुम्ही ब्लाऊज शिवलात तर तुम्ही केलेलं काम तुम्हालाच खूप आवडेल. व्हिडिओ पूर्ण बघून झाल्यानंतर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. शेजारी घंटीचं बटन दिसेल तुम्हाला, त्यावरही दाबा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. क्रॉसपट्टी जोडून झालेली आहे. इथे finishing तुम्ही बघू शकता, आपली शिलाई कुठेही दिसत नाहीये. टक्स आणि क्रॉसपट्टी आपण व्यवस्थित finishing मध्ये जोडलेली आहे. दुसरी क्रॉसपट्टी देखील आपल्याला सेम त्याच पद्धतीने जोडायची आहे. अस्तर आणि मेन कपड्याच्या मध्ये आपल्याला कटोरी ठेवायची आहे. व्हिडिओ तुम्ही बघू शकता, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तीनही भाग व्यवस्थित जुळवून घ्यायचे आणि जोडून घ्यायचे आहेत. क्रॉसपट्टी कशी जोडायची हे मी आत्ताच सांगितलंय, त्यामुळे इथे मी व्हिडिओला थोडंसं स्पीड दिलेलं आहे, म्हणजे आपला व्हिडिओ जास्त लॉंग होणार नाही. दोन्ही क्रॉसपट्ट्या व्यवस्थित finishing मध्ये आपण जोडून घेतलेल्या आहेत, व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. आता ब्लाऊजला योगपट्ट्या जोडून घ्यायच्यात, त्यासाठी आधी अस्तर आणि मेन कापड जोडून घेते.
दाबटीपही लगेच देऊन घ्यायची आहे. दाबटीप मी अस्तरच्या बाजूला देत आहे, व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे दोन बाजूच्या दोन योगपट्ट्या तयार झालेल्या आहेत. आता तयार केलेल्या योगपट्ट्या ब्लाऊजला जोडायच्या आहेत. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे योगपट्टी ठेवायची आणि उरलेला भाग असा गुंडाळत आणायचा आहे. योगपट्टीची दोन्ही टोकं जुळवून शिलाई मारायची आहे. येथे शिलाई मारताना काळजी घ्यायची आहे, आतमध्ये गुंडाळलेलं कापड शिलाईमध्ये येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. योगपट्टीसुद्धा आपण अंडरग्राऊंड पद्धतीने जोडत आहोत. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे शिलाई मारून घ्या. तीन वेगवेगळे भाग आपण इथे जोडत आहोत. इथे शिलाई मारून झाल्यानंतर आतमध्ये आपण जे कापड गुंडाळलं होतं ते कापड बाहेर काढायचं आहे. योगपट्टी देखील आपण छान finishing मध्ये जोडलेली आहे. याच पद्धतीने दुसरी योगपट्टी देखील आपल्याला जोडून घ्यायची आहे. इथे मी जोडून घेतलेली आहे. या ब्लाऊजला मला बटन लावायचे आहेत, त्यासाठी आपण बटन पट्टी आणि काचपट्टी जोडणार आहोत. बटन पट्टी आणि काचपट्टी ब्लाऊजला कशी जोडायची याचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलला मी आधीच अपलोड केलेला आहे. संपूर्ण डिटेल्स त्यामध्ये मी दिलेले आहेत. तो व्हिडिओ तुम्ही अजून पाहिला नसेल तर आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, व्हिडिओ नक्की बघा. ब्लाऊजला बटन लावायचे असतील तर या पट्ट्या कशा जोडायच्या किंवा हुक लावायचे असतील तर कशा जोडायच्या याची सविस्तर माहिती मी त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. या पट्ट्या जोडताना आपल्या खूप मैत्रिणी कन्फ्यूज होतात, विशेष नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी खूप कन्फ्यूज होतात. त्यासाठी मी याचा स्वतंत्र व्हिडिओ बनवलेला आहे. तो व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला या पट्ट्या जोडण्यासाठी कधीच काहीच अडचण येणार नाही. व्हिडिओ नसेल पाहिला तर नक्की पहा. बटनपट्टी जोडून झालेली आहे. आता मी काचपट्टी जोडत आहे. दोन्ही पट्ट्या छान finishing मध्ये जोडून झालेल्या आहेत. इथे एक्स्ट्राचं कापड आहे ते मी कट करून टाकले आणि काज बनवण्यासाठी मार्किंग करत आहे. काज मी नंतर बनवणार आहे. आता मी शोल्डर जोडून घेणार आहे. त्यासाठी बॅक मी या पद्धतीने ठेवला, त्यावर पुढचे दोन्ही भाग ठेवले. दोन्ही भाग मी सरळ बाजू वरच्या बाजूने ठेवलेली आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघताय. शोल्डरला अगदी पाव इंचावर शिलाई मारून घ्यायची आहे. दुसऱ्या शोल्डरलाही सेम त्याच पद्धतीने मी पाव इंचावर सरळ बाजूने शिलाई मारलेली आहे.
आता ही सरळ बाजू आपल्याला आतमध्ये टाकायची आहे. या पद्धतीने मी सरळ बाजू आतमध्ये टाकली, अस्तरची बाजू वरच्या बाजूला घेतली आणि पुन्हा पाव इंचावर मी शिलाई मारत आहे. दोन्ही शोल्डर आपल्याला याच पद्धतीने जोडून घ्यायचे आहेत. शोल्डर जोडून झाल्यानंतर आपल्याला बाही जोडायची असते. त्यासाठी आधी बाहीला अस्तर जोडून घ्यावं लागेल. अस्तर जोडून बाही मी तयार करून घेतलेली आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे बाही व्यवस्थित जुळवून घ्या आणि सेंटरला कट देऊन घ्या. कट देऊन घेतल्यामुळे बाही जोडायला सोपं जाईल. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ब्लाऊज ठेवायचा आहे. ब्लाऊजचं शोल्डर आपण जिथे जोडलं होतं तिथे बाहीचा सेंटर ठेवायचा आहे. बाहीचा शेप आणि ब्लाऊजचा मुंडा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे जुळवून घ्यायचा आहे. ही बाही जोडायला तुम्हाला अवघड वाटत असेल तर दुसरी पद्धत मी पुढे सांगितलेली आहे. जुळवून झाल्यानंतर शिलाई मारून घ्यायची आहे. मी याच पद्धतीने बाही जोडते म्हणून मी ही पद्धत तुम्हाला सांगितली आहे. बाही जोडताना खेचू नका. ब्लाऊजचं शोल्डर आणि बाहीचा सेंटर जुळवून येते का चेक करून घ्या. इथे शोल्डर थोडे कमी जास्त होते म्हणून मी सारखे करून घेतले आणि बाही तशीच पुढे जोडून घ्यायची आहे. बाही जोडून झाल्यानंतर इथे तुम्ही ओव्हरलॉकसुद्धा करू शकता, त्यामुळे इथले धागे निघणार नाहीत आणि ब्लाऊजचं finishing पण खूप सुंदर होईल. इथे सुद्धा मी डबल शिलाई मारून घेतली आहे, व्हिडिओमध्ये तुम्ही बघताय. आता बाही जोडण्याची दुसरी पद्धत आपण बघणार आहोत. त्यासाठी इथे शोल्डर कमी जास्त आहे ते मी सारखं करून घेते. शोल्डरवर मी बाहीचा सेंटर ठेवून घेतला आणि तिथपासूनच मी बाही जोडून घेणार आहे. इथे आता शोल्डरपासून अर्धी बाही जोडून होईल. मी सांगितलेल्या दोन्ही पद्धती सोप्या आहेत. तुम्हाला जी पद्धत आवडेल त्या पद्धतीने तुम्ही बाही जोडू शकता. आता इथपासून पुन्हा रिटर्न शिलाई घेत जायचे. अर्ध्यापर्यंत त्याच शिलाईवर आपली शिलाई येईल. पुन्हा शोल्डरपासून आपल्याला अर्धी बाही जोडत जायचे.
बाही जोडून झाल्यानंतर आपण साईड फिटिंग करणार आहोत. आता साईड फिटिंग करण्याची सुद्धा एक छान पद्धत आहे बघा. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ब्लाऊज सरळ ठेवून घ्यायचा आहे. बटन पट्टी आणि काच पट्टी दाखवल्याप्रमाणे जुळवून घ्यायची आहे आणि तिथे एक पिन लावून घ्यायचा आहे. इथे मागची आणि पुढची बाजू मी जुळवून घेतली आहे आणि पिन लावलेला आहे. आता साईडने पाव इंचावर संपूर्ण कमरेपासून बाहीपर्यंत शिलाई मारून घ्यायची आहे. मुंड्यामध्ये व्यवस्थित जुळवून घ्यायचं आहे. तुमची कटिंग परफेक्ट असेल तर मुंड्यामध्ये कमी जास्त होणार नाही. परफेक्ट कटिंगसाठी तुम्ही आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड केलेला आहे तो बघू शकता. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. दुसऱ्या बाजूला सुद्धा आपल्याला सेम त्याच पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आहे. तुम्ही बघताय मी मुंड्याची शिलाई व्यवस्थित जुळवून शिलाई मारत आहे. इथे जास्तीचं कापड जे आहे ते कात्रीने कट करून घ्या. पिन लावलेली काढून टाका आणि ब्लाऊज उलटवून घ्या. साईडला पुन्हा पाव इंचावर शिलाई मारून घ्यायची. आता यामुळे ब्लाऊजची finishing बघा किती सुंदर होईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा. ब्लाऊज शिवण्याची माझी पद्धत तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. दुसऱ्या बाजूला देखील आपल्याला पाव इंचावर शिलाई मारून घ्यायची आहे. साईड फिटिंगचं मी मार्किंग करून घेतलेलं आहे आणि साईड फिटिंग करत आहे. साईड फिटिंग करून झाल्यानंतर आपल्याला ब्लाऊजला पायपिंग करून घ्यायची आहे. मी ब्लाऊजला पायपिंग सगळ्यात शेवटी करते. ब्लाऊज कटिंग करताना आपण ज्या तिरक्या पट्ट्या काढल्या होत्या त्याच या पट्ट्या आहेत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पट्ट्या जोडून घ्यायच्या. एक्स्ट्राचं कापड कट करून टाकायचे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अर्धा इंच पट्टी सोडून द्यायची आहे आणि गळ्याला जोडून घ्यायची आहे.
ही पट्टी जोडताना नॉर्मली खेचून जोडायची आहे, खूप जास्तही खेचू नका, त्यामुळे पायपिंगचं finishing बिघडेल. व्हिडिओमध्ये तुम्ही बघताय पट्टी मी फोल्ड करून जोडत आहे. या पद्धतीनेच पट्टी जोडा, त्यामुळे पायपिंगचं finishing सुंदर येईल. आता इथे शेवटी पुन्हा अर्धा इंच पट्टी जास्त ठेवायची आहे, एक्स्ट्राची पट्टी कट करून टाकायची आहे. आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे गळ्याला छोटे छोटे कट देऊन घ्यायचे. एक्स्ट्राचं जे बाहेर आलेलं कापड आहे ते कट करून टाकायचे. असे कट दिल्यामुळे गळ्याचा शेप बदलणार नाही, त्यामुळे पायपिंग करताना गळ्याला असे कट द्यायला विसरू नका. तुम्हाला ब्लाऊजचं finishing छान हवं असेल तर मी सांगितलेल्या छोट्या छोट्या टिप्स फॉलो करा. आता पट्टी जोडताना आपण जी अर्धा इंच पट्टी एक्स्ट्रा ठेवली होती ती आधी फोल्ड करून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. आता पायपिंगच्या आणि गळ्याच्या मध्ये जी मध्ये खाच असते तिथे शिलाई घ्या. बऱ्याच वेळेला काय होतं, आपण पूर्ण ब्लाऊज खूप छान finishing मध्ये शिवतो आणि शेवटी पायपिंग करायची असते. पायपिंगच्या वेळी मात्र आपली पायपिंग फसते. त्यासाठी आधी तुम्ही पायपिंग छान करायला शिका, सराव करा. सरावाने सगळ्या गोष्टी जमतात. पायपिंग करताना घाई करू नका, शिलाई पायपिंगवर येऊ देऊ नका. व्हिडिओमध्ये तुम्ही बघताय आपली पायपिंगही खूप छान आलेली आहे, finishing मध्ये आलेली आहे. इथे शेवटी आपण अर्धा इंच पुन्हा एक्स्ट्रा ठेवलेलं होतं ते आधी फोल्ड करायचे आणि मग शेवटी शिलाई मारून घ्यायची. ब्लाऊज संपूर्ण शिवून झालेला आहे. finishing तुम्ही बघू शकता, शिलाई आपली कुठेही दिसत नाहीये. संपूर्ण ब्लाऊज आपण अंडरग्राऊंड पद्धतीने शिवलेला आहे. इथे बाहीच्या मुंड्याला आपल्याला ओव्हरलॉक करून घ्यायचे, कमरेला हातशिलाई करून घ्यायची आहे. पायपिंगसुद्धा तुम्ही बघू शकता, खूप सुंदर पायपिंग आलेली आहे, गोल पायपिंग तयार झालेली आहे. आता ब्लाऊजला छान इस्त्री करून घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद.